या संघाचा आमदार वाचना पाटील लोकसभेचे सन्मान्य सभासद खासदार विसाहेब पाटील महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभासद भारत स्वातंत्र्य या ठिकाणी उपस्थित असले जयसिंग शेंगे अनिल सगळे शंकररावराव पाटील हनंतराव देसाई अमिदास पाटील सुरेश पाटील अनेकांची नावं घ्यावी लागतील पण सगळं आहे આ નિણુક ફચા મુખ્ય આપણે ઉમેદવાર રોહિત પાટિલ અને ઉપસ્થિત બંધ મહારાષ્ટ્ર વિધાનસભે અને રાજ્ય राज्याचा कारणा हा कुणाच्या हातामध्ये यायचा याचा निकाल घेण्याच्या सा साठी ही निवडणूक आहे अर्ध्या महिन्याच्या पुढे देशाचा लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये दे समन देशाचा हाता हातामध्ये घ्यायचा हे सुत थि देशाचे प्रधानमंत्री देशात हे जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला चारशे जागा द्या लोकसभेच काम चालवायचं असं काम चालवायचं असे आणि तीनशे जागा असल्या ये काम से कैसे है अरे असल से ये जो सच में फजान से नसीन रह से जैसे मन से रह से ये सब से नसीन है तो अरे आवाज जो कौन से करे क्या है ये आई પાંચ વર્ષ રાજ્ય ચાલવ ચારશ્રી રાંકા લોક અને શંકા અહી ડૉક્ટર ઘટના काही बदल करायचा असला तर त्यांना मोठी संख्या लागण्याची आवश्यकता असते आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे त्या विचार विचाराच्यासाठी ही अधिक टायची संख्या असते सर्व त्यांना मानताय पण आम्ही सगळ्यांनी वस्तू निकाल घेतला काँग्रेसचे नेते असतील दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल असते तामिळनाडूचे मुख्यमंत्री असतील केरळाचे मुख्यमंत्री असतील कर्नाटकचे मुख्यमंत्री असतील अन्य पक्षाचे लोक असतील या सगळ्यांना एकत्रित केलं आणि देशामध्ये काल वाटेल तर झाले तर झाले पण चारशे राणा मोदींच्या हातात द्यायचा नाहीत हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवानं त्याच्यामध्ये यश झालं राज्य त्यांचं आलं पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही ती निवडणूक गेली आता ही दुसरी निवडणूक या दुसऱ्या निवडणुकीसुद्धा सुद्धा राजभवाले आणि त्यांचे सरकारी या सगळ्या निर्णय निवडणूक लढायचा निकाल घेतोय आम्ही सुद्धा या ठिकाणी फ्रेक्ष करतो आम्ही काँग्रेस पक्षाला मिळवून घेतलं राष्ट्रवादी पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे दावे कम्युनिस्ट उदय कम्युनिस्ट यांना बरोबर घेत आणि आमचा फेत आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाटेचं राहिलं पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत या लोकांच्या आता महाराष्ट्राची सत्ता जाऊन देतली नाही आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची आणि ती दुसरी निवडणुकीत मत आम्ही मागत नाही आम्ही कामासाठी मत मागतो आम्ही कार्यक्रम आखला आणि तो कार्यक्रम आखल्याच्या नंतर त्यासाठी मतदान करावा हा अभ्यास होतो आज ज्यांच्या हातात राज्य आहे ते पैशाचा आहे दुसरं निवडणुकीत काही नाही पैसे फैसे फायचे पैसे टाकायचे माणसं विकत घ्यायचा प्रयत्न करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा प्रयत्न दिसतो काही कार्यक्रम त्यांनी घेतले पण त्या कार्यक्रमामध्ये सत्ता चाकीचे विचार करायची वेळ आली सतत सांगतात की आम्ही महिलांच्यासाठी लालजी बहीण हा कार्यक्रम घेतला लालजी बहीण साठी काही दोन पैसे त्यांनी माझी काही तक्रार आहे तुम्ही आवश्यक द्या पण राजीव पंधरा पंधराशे देणं याच्या भेटा सुद्धा तिचं रक्षण करणं तिची आज आवश्यकता आहे आणि आजच्या राजेशीमध्ये भाजपच्या राजेशीमध्ये महाराष्ट्रामध्ये सिया या सियफ सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे या युती शक्ताच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली आणि तुम्हाला माहीत आहे कारण नाही पण या दोन वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य आहे या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसार झाल्या तीनशे एक्क्याऐंशी महिलांचं अत्याचार झाले सदुसर झाला सदुसार झाल्या महिलांचं अत्याचार याचा देखील नवीन भारत सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये पाच महिलांच्यावर अत्याचार केले जातात आणि दुसऱ्याने आज या राज्यातील जी मुली आणि स्त्रिया गायब झाल्या सासत नाहीत त्यांचा आकडा हा दरफार साठ हजाराच्या आसपास आणि जे राज्य करते आमच्या भगिनीचा फटकाचा शोध घेऊ शकत नाही अत्याचाराची संख्या वाढवू शकत अशांच्या आता महिलांचा तुम्ही पैसे वाटत पण त्या पैशाचा भट पहिल्यांदाच तिचं भविष्य लागत तिच्यावर अत्याचार थांबा तिचा फत्ता लागत नाही तिचा शोध घ्या पहिले काम करण्याच्यासाठी आजचे राज्यकर्ते काही गरज नाही महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुण फेरीचा प्रश्न आहे आज मी या सगळेमध्ये बघतोय रोहित सरच्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही ही तरुण फेरी ती खरे असताना तर छक्स केली पाहिजे महाराष्ट्र चालवायचं आणि सर्वांना संधी नंतर ते ठरून उत्तर काम करू शकतात याचा अनुभव मला आहे आज या ठिकाणी बोलताना रोहित सांगितलं की मला भरण्याचा फायदा काही काळजी करू नका कोण एकू शकत नाही या दोन तालुक्यातील तरुण फेरी जो फेन मग ती कौच मंगाची असेल ती सहाची असते आठवडीची असते किंवा तालुगावची असते ही तरुणाची शक्ती तुमच्या मागे तो फेन चिंता करायचं काही कारण नाही तुम्ही एकट होई शकते आणि तुम्ही आज म्हणताय पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती मी वयाच्या सव्वीसा वर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या विरुद्ध सर्व आमचे तशी नेते होते आणि त्या नेत्यांनी चव्हाणसाहेबांना वसंतदा सांगितलं की या तरी होत्या संधी देऊ नका पण नेत्यांनी ऐकलं नाही विरोध खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही मला आठवतंय मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले की चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली चौहान साहेबांनी विचारलं की एका सैन्याला संधी द्यायला तुमचं नकार आहे हो त्यांचं निवडून का नाही चव्हाण साहेबांनी फक्त विचारलं की आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांच्या जागा आहेत अबे फक्से से किसी जगह नहीं मिलती जैसे से जैसे नहीं सही से कि निजन दोषे थे इसी चरण से नहीं जो सब से सही से है जाहिर है अच्छे से सकाय तो जैसे नहीं उच्च हुई चरण से नहीं सही से से स्वयं तरी किती येतील तर तुम्ही दोनशे येतील नंतर अठ्ठ्याऐंशी फायचे तर फाच ते तुम्ही सांगता ते अठ्ठ्याऐंशी मध्ये आणखीन एक झाला आणि ते एकोणनावीस फायचे असं सांगा शरद पवारांना तिकीट द्या आणि मला तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत येतोय एक दसऱ्या लोकांनी मला घरी केली आणि त्यामुळं आजच्या वेळामध्ये तुम्ही रोहित या ठिकाण देत आहे माझी पूर्ण नकाची आहे की खुलची फार या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे तो त्यांच्या कामाने राहणार आहे त्यांच्या आरोग्यांच्या फुल्याने राहणार आहे आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मोठ्याने विजयी करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतोय हे करत असताना खेद असं मतदार विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि अशा सरकारांच्या वतीनं वैभव दादा सदस्य पाटील हे चुथाडी वाढवणार माणूस या तेव्हा नेमणूक करत आहेत माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहित तसं वैभव दादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मतांनी तुम्ही निवडून याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे अशी ही निवडणूक विशेष या मतदारसंघातील हा चुरशीची होईल असे व्हायचं आहे मी विचारलं काही लोकांना तुरशीच होईल असं का वाटतं आराशी होण्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आराचं नाव घेतात माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातनं केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आधी आलेले मी त्याने सत्ता दिवस कधी घरी सुद्धा गेलो नाही या तालुक्यात या दिल्या त्या तालुक्यात त्या दिल्या आणि हे सुरुवाती केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा थांबते आणि त्या आधी अशी सभा येते लोक एका कोश्यात थांबलेले होते आणि त्यांनी मला हात केला मी थांबलो आणि त्याने बोलून घेतलं काय अडचण नाही का म्हणजे काही नाही आणि कशासाठी तुम्ही सांभाळून एकच गोष्ट सांगायची आरास फिकडे साधिकोय त्याच्यावर नेतृत्व तुमचं गाव ते म्हणजे गडश्रोली गडश्रमी आदिवासीच असतात म्हणजे आरास फौज्याची चिंता तुला नका की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन शासनाची चिंता ही आदर भारताने घेतली आमच्या भारताची सोडवणी केली त्याचा उपचार आम्ही कमी विसरू शकत नाही हा गजलीचा आदिवासी या ठिकाण सांगतो एवढी होईल नाही आज आदर्श असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण असत आहे आमदार भाजी खासदार आहेत उद्योगी आहेत त्याची माहिती मला अनेक गोष्टी सांगता येतील त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आज होती एक दिवशी वाजा करा आमदार झाली आणि त्यांनी सांगितले की साहेब विधान परिषदेच्या दाराभर एका जागेसाठी माझा आग्रह आहे म्हणजे कुणाचा त्यांना सांगितलं संजय फासला मला फसल नाही तुम्ही काहीतरी दिसत नसताना नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे मी त्यांच्याशी बोलन आहे काही कारण त्यांना द्या आणि ह्यांचा काही भरोसा नाही की तुमच्यावर राहतील अशी खात्री नाही कशासाठी तुम्ही आग्रह करता नाही म्हणजे माझ्या भागात आहे काही करा एवढं माझं ऐका शेवटी आजारचं नाव मिळणं हे मला शक्य नव्हतं आम्ही मान्य केलं ते आमदार झाली पाच सहा वर्ष झाली पण म्हणजे गमतीची गोष्ट आहे ज्या दिवशी आमदारकीचा काळ संपला दुसऱ्या दिवशी नावा होत भाजप होऊन दिली भाजप लोकसभा लढवली त्यांना यश मिळालं दहा वर्ष लोकसभेत राहील मी जास्त चौकशी करायचो मधल्या मतदारसंघात काय चाललंय काय चाललंय असेच बघणारी व्यक्ती ह्या कधी मधल्या संघाच्या भासणाची कधी चर्चा काय करत इथे विचारल्याच्या नंतर तेच ऐकायला ऐकावलं दहा वर्ष काढली गेले नंतर खासदारची थांबली आता नवीन पक्ष नवीन पक्षात गेले तिथं त्या ठिकाणी राहिले तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय सांगायचं नाही काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणुका देखील चाली एक महिन्याचं फुले मी सांगलीला आलो होतो आणि एखादरी कार्यक्रम त्यांनी घेतला होता मला अतिशय अज्ञान सांगितलं तुम्ही यायलाच पाहिजे समाजाच्या लोकांच्या प्रश्न शेवटी मी गेलोच त्या कार्यक्रमाला सांगलीमध्येच कार्यक्रम होता मी त्यांना विचारलं की उद्या त्या निवडणुकीमध्ये कसं शिक्षण दिलं काही काळजी का नाही अवसर सगळं आले काँग्रेस असेल उद्धव ठाकरे असेल राष्ट्रवादी असेल याच्या दुसरं काही नाही तुमचं काय म्हणजे आमच्या या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद राहणं याच्या दिवशी काही माझी अपेक्षा नाही आणि आज दिवसांनी वाचलं यामधल्या सांगा अर्ज भरला तिथे शब्दाची किंमत नाही नेण्याच्या म्हणजे सातत्य नाही अशा अशा व्यक्त काम करण्याची संधी लोकांनी दिली त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही कारखान्याचा उभा केला आज कारखान्याची काय अवस्था आहे मी काय त्याच्या खोला जाऊ इच्छित आहे तुम्हाला माहिती आहे या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता आज एकेकाळी सांगली जिल्हा सरकारी कारखानदारीचा वाटेल महाराष्ट्राला नेतृत्व देणार दिलं आणि त्या दिल्यामुळे जळगाव भागातचा कारखाना आज काय आवश्यक आहे त्याचं नेतृत्व कोणाचं असतं त्याची जबाबदारी कोणाची होती या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आणि कारखानाच नाही गणपती संत असेल आणखीन काही संस्थाची अनेक संस्थेच्या संबंधीचा उल्लेख जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या स्थितीत आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही कारण समाजाच्यासाठी समाजाने देणारा अधिकार हा गाजवायचा असतो त्यासाठी वापरायचा असतो हे सूत्र या व्यवसायाने कधीही मनामध्ये ठेवलं नाही आणि त्याचा परिणाम आज तुम्हाला लोकांच्या हिताची नख न करणारी व्यक्ती जर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला स्वतः असो असा नसतो पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी माणसाला हेफाजे घालून अधिकाऱ्यांची गोड बोलून या मतदारसंघाच्या जनतेची कामं करून घेणं हे सूत्र देणे या मधल्या काळामध्ये फार त्याचा सा। विचार करायचा तर लोकांना धोका देण्याचा विचार करायचा सा। हा प्रश्न तुमच्या आहे आणि माझी खात्री आहे की तासगाव तालुक्याची जनता या देशाच्या स्वातंत्र्याच्या काळात संघर्षाच्या काळात समाजाच्यासाठी कष्ट करणारी उमेदणारी देशाला परतीयांच्या हातातून मुक्त करण्यासाठी पर्यंत संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीच्या आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित शासनाच्या मागं मत न उभं राहील याची पूर्णपणा मला खात्री आहे आणि मी उद्याच्या या निवडणुकीमध्ये त्यांची कोणती बाळा व्हायचे तुझाही फक्त माणूस आणि जो माणूस आजार फाटील असो आणि आज त्यांचा वारसा विही चालत असेल या सगळ्यांच्या कामामध्ये शेवटचा माणूस हा अखंडतेनलेला आहे आणि त्या शेवटच्या माणसाचं स्मरण या तुचारी त्याने मुखात घेतलेली आहे त्या माध्यमातून आपल्याला कायम होईल आणि त्यासाठी तुचारी फोडणारा माणूस याच्या समोरचं वचन द्यावा मोठ्या संख्येनं प्रचंड मतानं तुम्ही रोहितला निवडून द्या मी सांगण्याची आवश्यकता नाही तुम्हाला खासरी वाटते की आबासाहेब या ठिकाणी आजार नाही आहेत त्याचं दुःख आहे अस्वस्थता आहे पाण्या लोकांच्या तर त्यांच्याशी वाहनच आहे विश्वस्थानीचं ना की तुमचं माझं वाहन नाही तुम्हाला जायचं आम्हाला सोडून द्यायचा अधिकार नाही तुम्हाला सवन महाराष्ट्राची ज्यांचा वेगळ्या दृष्टीनं बघते आणि त्यासाठी तुम्हाला जगलंच पाहिजे तुमचं आयुष्य हे महाराष्ट्राला हवं आहे आणि त्याच्यासाठी काय होत असेल तर तुमचं आमचं वाजणं होईल हे विश्वास त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं पण शेवटी सगळेच काही तुमच्या माज्या त्यांच्या हातात असतात नाही काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कृतीच्या बाहेर असतात आणि तीच अवस्था तिथे झाली आणि आज ते तुमच्या माझ्यामध्ये राहिली नाही पण ती राहिली नसली तर त्यांचा आदर्श कायम आहे आणि तो नुसता तारगाव होता नाही सगळं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेलो तर लोक अस्तनं आराची चौकशी करतात कुटुंबाची चौकशी करतात माझ्या जा मते हे फार मोठं धन तुम्हा लोकांच्या फाजरामध्ये आराणी जाता जाता टाकलेली आहे आणि म्हणून समाजाला संभाळ करण्याचा दृष्टिकोन ज्यांनी उभं आयुष्य व्हायला आज त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जागेवर त्यांची फुलशील फेरी ही जर निवडणुकीला उड्या असेल तर तुला सगळ्यांची फोळं ताकद ही तर त्यांना द्यास पण मतांचा विक्रम करा आणि विक्रम करून समोर महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे ही रोहित भात झाला जी काय मतं भरली अशी मतं भरणं त्याला भाग्य लागतं याची घरोघर चर्चा होईल हीच हा भेटा या ठिकाणी करतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जाऊ शकते एका गोष्टीचा उल्लेख कधी केला पाहिजे मध्यंतरी मी इथं आल्याच्या नंतर वेदानासंग या संबंधीचे लोक मला वाटले होते आणि त्यांना सांगितलं की आम्ही स्वर्गीय आजार व्हावाखातील या, या नावानं ना? वेदाना मार्केट नवीन आम्ही सर्व करते मी एवढंच सांगितो की जाठ्याची शेती इथली सगळी शेती कष्ट करून तुम्ही लोकांनी केली द्राक्ष वाजवली लेजाने वाजवले सवंद देशाचा काना कपरवले इथे लेजाने जात असतात आणि त्यासाठी तुम्ही नवीन मार्केट उभं करतात मी एवढं सांगतो की आमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि पूर्ण ताकद या नवीन मार्केट निश्चित प्रमाण राहील हीच खात्री या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सगळेला जायला परवानगी घेतो जय हिंद माननीय संजय पाटील खास विश्वासतात्या माने पाटील तालुका अध्यक्ष यांचा आज वाढदिवस